सुदर्शन म्हणजे स्प्रे पाहिजे. पण एकदा एक छोटासा खेळाडू आणि सुंदर पकड युवराज भंडारे यांच्याकडून. आता मात्र एकच खेळाडू होण्या लोण्याचा बोजा आलेला आहे. शिवसागर मोरे एकविरा स्पोर्ट्स वालवटी. सुंदर एक दोन तीन किती पंच आहे, तीन खेळाडू बाद केलेले आहे. सुंदर चढाई वालवटी संघाच्या खेळाडूची. एका चढाईमध्ये वालवटी संघाच्या खेळाडूने तीन खेळाडू बाद केले खारमाजगाव संघाचे. पुन्हा एकदा कुणाल कांबली, ज्यांना मागच्या चढाईमध्ये दोन खेळाडू बाद केले होते तोच कुणाल कांबली आता किती खेळाडू बाद करते की नाही. सामना संपायला शेवटचे पाच मिनिटं, सहा गुणांची आघाडी खारमाजगाव संघाकडे. पाहूया वालवडी संघाचे खेळाडू पिछाडी भरून काढतात की ही पिच आघाडी कायम राखून ठेवतात खारमाजगाव संघाचे खेळाडू. पाहूया चांगला खेळ दोन्ही संघाच्या खेळाडू म्हणून पाहायला मिळतोय. चला पुढे सामन्यासाठी आपण तयार राहा. श्री गणेश वाघेचा पाडा अ विरुद्ध बालमित्र नवीन मजगाव ब. हा सामना संपताच होणारा सामना. सडपातळ बांध्याचा खेळाडू वालवडी संघाचा, त्याच्यापुढे चार क्षेत्ररक्षक खारमाजगाव संघाचे. पुन्हा एकदा कुणाल कांबली. पुन्हा एकदा नऊ नंबरच्या मागच्या चढाईमध्ये ह्या खेळाडूने तीन खेळाडू बाद केले होते, तोच खेळाडू आता मात्र त्याच्यापुढे चार क्षेत्ररक्षक खारमाजगाव संघाचे. पुढील सामन्यासाठी तयार राहा श्री गणेश वाघेचा पाडा विरुद्ध बालमित्र नवी नवीन मजगाव यापुढे सामना. आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला आहे. पुन्हा एकदा सडपातळ बांधाचा वालवडी संघाचा खेळाडू चढाई करतोय खारमाजगाव संघाच्या बाजूने. सुंदर पकड.